हे बघा, चपाती चपाती चिप्स हे बघा किती कुरकुरीत होतात. तर चला या रेसिपीकडे वळूया. खूप छान रेसिपी आहे. मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला चपातीपासून मी तुम्हाला एकदम अशी भन्नाट अशी स्नॅक्सची रेसिपी दाखवणार आहे. तर आपल्याला ज्या आपल्या ज्या उरलेल्या पोळ्या असतात, शिळ्या किंवा तुम्ही ताज्या पण घेऊ शकतात, याच्यासाठी मी या ताज्याच घेतलेल्या आहे. तर आपण चपातीपासून आपण चिप्स बनवणार आहोत. ही खूप भन्नाट अशी रेसिपी आहे. तर ह्या दोन मी चपात्या घेतलेल्या आहे. बघा, अशा कापून घ्यायच्या आहे आपल्याला. हे बघा, अशी आपण त्रिकोण करून घेत आहोत. तुम्हाला वाटेल त्या आकारात तुम्ही बनवू शकतात. मी त्रिकोण बनवत आहेत. हे बघा, असे मी सगळे कापून घेते आता. असे त्रिकोणी पीस मी कापून घेतलेले आहेत. मी हे चिप्स तळण्यासाठी तेल ठेवून घेतलेलं आहे. तेल एकदम आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल आपलं छान तापून गेलेलं आहे. आता त्यात आपल्याला या पोळ्या टाकायच्या आहेत. तेल कडक करून मीडियम फ्लेमवरच तळायचं आपल्याला. बघा, मी पलटी करून घेतलेले आहेत. असे अलटी पलटी थोडे थोडे करत राहायचे आहे. क्रिस्पी होत आले की एकदम क्रिस्पी आपल्याला तळून घ्यायचे आहे. आपले चिप्स तळले गेलेले आहेत. आता मी काढून घेते. आपले चिप्स तयार झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. मी इथं एक चमचे चाट मसाला घेतलेला आहे, थोडंसं लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि हे सगळं आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघा किती कुरकुरीत झालेले आहेत. खूप छान लागतं खाण्यासाठी आणि एकदम छान रेसिपी आहे. बघा, एक तोडून दाखवते मी. बघा बघा किती सुंदर कुरकुरीत होतात. छान रेसिपी आहे, नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने चिप्स. माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा.